नमस्कार, मी arun godbole. आपण बघताय माझा चॅनल arun godbole. मला नुकतीच 80 वर्ष पूर्ण झाली तेव्हा त्या सुमारास आपलं आत्मचरित्र लिहावं असं माझ्या डोक्यात होतं. त्याप्रमाणे ते लिहून पूर्ण झालं. आज नारळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला त्याचा काही भाग मी आपल्याला वाचून दाखवणार आहे. आणि हे सलगपणे आत्मचरित्राचं अभिवाचन येत्या एक महिनाभर चालवावं असं माझ्या डोक्यात आहे. बघूया कसं काय जमतंय. शेवटी आपण ठरवतो ते होणं न होणं परमेश्वराच्या हातात असतं. या आत्मचरित्राचं नावसुद्धा मी मुद्दाम असं दिलं आहे की अनेक गोष्टी आपण ठरवतो, त्यातल्या काय होतात काय होत नाहीत, कशा होतात, हे सर्व आपण प्रयत्न खूप करतो, पण काही गोष्टी त्या दैवाधीन असतात, देवाधीन असतात असं मला वाटतं. म्हणून मी ह्याचं नाव दिलं आहे सकळ करणे जगदीशाचे. सकळ करणे जगदीशाचे, कारण समर्थांचीच ओवी आहे. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वाची काय मानुषाचे, ऐशा अप्रमाण बोलण्याचे काय घ्यावे. त्या ओवीतले पहिले जो चरण आहे तेच मी माझ्या आत्मचरित्राला नाव दिलेलं आहे आणि त्या आत्मचरित्राचं वाचन मी सुरू करतो आहे. सुरुवातीला नमन आहे. माझ्या या आत्मचरित्राचा प्रारंभ माझ्या लहानपणाच्या आठवणीपासून होणार आहे, पण त्याला सुरुवात करण्यापूर्वी ज्यांनी मला जन्म दिला, संस्कार दिले, शिक्षण दिले आणि सर्वार्थाने घडवण्याचा प्रयत्न केला त्या माझ्या आई व वडिलांना मनपूर्वक नमन करतो. त्या दोघांच्या कृपेनेच मी जीवनात काही करू शकलो अशी माझी मनोमन धारणा आहे. आम्ही आईला आईच म्हणायचो तर वडिलांना भाऊ काका. वडील सर्व भावंडात लहान म्हणून ती भावंडे त्यांना भाऊ म्हणत आणि पुढे पुतणे आणि काका, पुतणे काका म्हणत. या दोन्हींच्या संधीने त्यांचे भाऊ काका हे नाव कुटुंबात रूढ झाले, समाजात रूढ झाले व आम्ही मुलेही त्यांना भाऊ काका म्हणू लागलो. समाजात ते बन्याबापू या नावानं सुद्धा ओळखले जायचे. आई आणि भाऊ काका यांच्या माझ्या मनातील प्रतिमा आणि त्यांचा जीवन आलेख माझ्या अल्पकुवतीनुसार शब्दबद्ध करण्याचा मी प्रयत्न केला आहे. आत्मचरित्रातील आ उच्चारण्यापूर्वी त्या दोन्ही थोर व्यक्तिमत्वांबद्दलच्या माझ्या भावना व्यक्त करणारी ही शब्दसुमने त्यांच्याच चरणी विनम्रतापूर्वक अर्पण करतो. arun godbole. मातोश्री सौ मालतीबाई गोडबोले. काही व्यक्ती अशा असतात की त्यांच्याबद्दल किती लिहावे आणि काय लिहावे हा प्रश्न असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात आईचे स्थान असे अद्वितीय असते. आपण जे घडतो ते आईच्या संस्कारामुळेच. अगदी लहानपणापासून आईने आपले विश्व व्यापून टाकले असते आणि अखेरच्या श्वासापर्यंत ती आपल्या भल्यासाठी धडपडत असते. जेव्हा ती छत्रछाया नाहीशी होते तेव्हाच आपल्याला तिचे खरे महत्त्व व उपकार जाणवू लागतात.
तिच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही भरून येत नाही, पण तिने दिलेली शिदोरी आपले जीवन अखेरपर्यंत समृद्ध करीत राहते. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज नामाच्या महत्त्वाबद्दल म्हणाले होते की त्यासंबंधी सिद्धपुरुष सतत सांगत राहतील, कारण ते महत्त्व कितीही सांगितले तरी संपणार नाही किंवा अजिबात सांगणार नाहीत, कारण ते शब्दात सांगणे अशक्य आहे. आईबद्दल लिहितानाही माझ्या मनात हीच भावना आहे. अगदी पहिली आठवण आहे तेव्हा मी 4 वर्षाचा असेन. काही ओळखीच्या महिला आणि आई असे जरंड्याला निघाले होते. निघताना आईने मला बरोबर घेतले होते. इतर महिला म्हणाल्या, त्याला कशाला घेतात, तो काय चालणार आहे. त्यांचंही बरोबर होते, कारण धट्ट्यागट्ट्या माणसालाही जरंड्याचा डोंगर चढणे अवघड असायचे. आई म्हणाली होती, चालेल तेवढा चालेल, पण त्यानिमित्ताने त्याला सवय होईल आणि अगदीच दमला तर मी कडेवर घेईन. मी जेमतेम 2 फरलांग चढ चढल्यावर धापा टाकल्या होत्या आणि पुढची संपूर्ण चढण आईने मला कडेवर घेऊन पार केली होती. ती कशी हिमतीने पार केली असेल याची जाणीव आज मला एकट्याने सज्जनगडच्या 100 पायऱ्या चढतानाही धाप लागल्यावर होते. निश्चय केला म्हणजे तो न बिचकता तो तडीच न्यावायचा, मग त्यासाठी किती कष्ट पडोत याचा तो मला आयुष्यातील पहिला धडा होता. असे धडे आईनं सातत्यानं दिले. आमच्या घरात भाऊकाका कायम त्यांच्या कामात व्यस्त असत. त्यामुळे घर येणारी जाणारी मुले, त्यांच्या शाळा आणि अभ्यास हे सगळे सांभाळायची जबाबदारी आईवरच होती. तिचा दिवस पहाटे 5 वाजता सुरू होऊन तो रात्री 11पर्यंत चाले. घरात नोकर माणसे ठेवण्याची तेव्हा प्रथा नव्हती आणि परिस्थितीही नव्हती. पुढे जरी परिस्थिती चांगली आली तरी आपली कामे आपणच केली पाहिजेत अशी आईची धारणा होती. शिवाय लहानपण गरिबीत गेल्यामुळे त्या कोकणातील दिवसांची काटकसरीची सवय तिच्या अंगी मुरली होती. त्यामुळे पहाटे उठून एका बाजूला बंब तापवणे आणि दुसऱ्या बाजूला घरातील केरबारे करणे चालत असे. त्यात तेव्हा येणारे व्यापारी आमच्या घरी मुक्कामाला असत. त्यांना चहा देणे, मुलांना आंघोळीला आमटणे हे होईपर्यंत 7 वाजत आणि भाऊकांचे घरातील ऑफिस सुरू होईल. त्याबरोबर आला गेला सुरू होईल. त्यांच्यासाठी भाऊकांची चहाची ऑर्डर येत राहील. एका बाजूला चहा, दुसऱ्या बाजूला भाजी चिरणे, स्वयंपाकाची तयारी व प्रत्यक्ष स्वयंपाक हे 10 वाजेपर्यंत उरकताना तिची तारांबळ असे. पण 10ची वेळ गाठावीच लागेल, कारण भाऊकाका बरोबर 10 वाजता जेवून ऑफिसात जात. मग मुलांना शाळेत पाठवणे व हे सर्व आवरताना मध्येच देवपूजाही ती पार पाडत असे. आलेल्या प्रत्येकाचे आदरातिथ्य करावे हा तिचा कटाक्ष असल्याने ते उरकत तिच्या जेवणाची वेळ होईपर्यंत बहुधा मुलांची मधली सुट्टी होऊन ती घरी येत. त्यांना काहीतरी खायला देऊन शाळेत पाठवीपर्यंत पुन्हा संध्याकाळची तयारी सुरू होई ते रात्रीपर्यंत. मधल्या काळात धान्य निवडणे, शिवणकाम असे चालू असे. रात्री सगळ्यांची जेवणे झाली की मग ती जेवायला बसे, तोपर्यंत बहुधा 10 वाजलेले असत. या सगळ्या वेळातच सुरुवातीला धुणी किंवा भांडी घरी असत तेव्हा तेही काम ती कसे करत असे हे मला आजही न सुटलेले कोडेच आहे. मी सर्वात मोठा, माझ्यानंतर बहीण उषा, मग 2 वर्षांनी अशोक व नंतर 4 वर्षांनी अच्युत, अशी आम्ही 4 भावंडे. आमचे नाही ते लाड तिने कधीच केले नाहीत. ही भाजी मला आवडत नाही असे म्हटले की पानातील प्रत्येक गोष्ट खाल्लीच पाहिजे असे ती सांगायची. एखाद्याने हट्ट करून मी जेवत नाही म्हणून भोकाड पसरले तर खुशाल उपाशी राहू दे, भूक लागली म्हणजे आपोआप जेवेल, हा करडेपणाही तिच्यात होता. मुले मोठी होऊ लागली की त्यांनी घरकामात मदत करण्याची प्रथा तिने सुरू केली. त्यामुळे आम्ही सर्वजण भाजी चिरणे, निवडणे, पापड्या घालणे, मीठ दळणे इथपासून ते भाजी आमटी पिठलं करून सर्वात वाकबगार झालो. सतत काहीतरी नवीन शिकायचे आणि शिकवायचेही अशी तिला आवड होती. मुलांची झबली, चड्ड्या, पायजमे ती घरातच शिवायची हातमशीनवर आणि भरतकाम विणकामही करायची. त्यामुळे आम्हा मुलांनाही त्यातील थोडे थोडे येऊ लागले. सतत काही ना काही करत ती कार्यरत असायची. आपण स्वस्थ बसायचे नाही आणि दुसऱ्यालाही स्वस्थ बसून द्यायचे नाही असा तिचा कर्मयोग होता. आलस्य अवघाची टाकावा ही समर्थ उक्ती तिच्या आचरणात असल्यानेच आम्हाला तेव्हा आणि पुढे आयुष्यभर हा प्रयत्नवाद अंगीकारता आला. कोणतेही काम अगदी अंगण झाडण्यापासून ते नाला साफ करण्यापर्यंत कमीपणाचे नसते ही श्रमप्रतिष्ठा तिनेच आम्हाला दिली. त्यामुळे सार्वजनिक काम करताना, खुर्च्या सतरंजा उचलताना किंवा रस्ता झाडताना आम्ही कधी लाज बाळगत नाही. आज इथेच थांबूया, उद्या पुढचा भाग. तोपर्यंत नमस्कार. आपल्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. arun.godbole009@gmail.com हा माझा मेल ID आहे आणि 9822016299 हा माझा फोन नंबर आहे. आपण दोन्हीपैकी कशातही संपर्क साधू शकता. आपल्या प्रतिक्रिया मला मोलाच्या आहेत. नमस्कार.